गेल्या महिनाभरापूर्वी आमचे एक नातेवाईक ज्या अंगणवाडी सेविका आहेत चिचोंडी पाटील गावामध्ये, त्यांच्यावर एक दुर्दैवी घटना घडली व त्यावेळेस त्यांना कुठलीही मदत मिळू शकली नाही किंवा त्यांना कोणाला निरोप देता नाही आला.
त्यांना आपण एकाच लोकेशनला दोघं मोबाईल इमर्जन्सी कॉल म्हणजे गायडन्स बरोबर. त्यानंतर आपण जे दोन त्या सगळ्यांना परत सेम मेसेज कोण गायडन्स आहे त्यांना परत आपला टेक्स्ट मेसेज लोकेशन जाणार.
त्यावेळेसपासूनच आम्ही विचार केला होता की एक असं ॲप डेव्हलप केलं पाहिजे की ज्या महिलांना, मुलींना किंवा ज्येष्ठ नागरिक जे घरात एकटे असतात त्यावेळेस अडचणीच्या काळामध्ये त्यांना त्यांच्या नातेवाईकांना निरोप देता आला पाहिजे, त्यांचा संदेश गेला पाहिजे.
ठीक आहे. 108 आहे, तर 108 आपल्याला माहिती आहे की ॲम्ब्युलन्सचा नंबर आहे.
हे ॲप डेव्हलप केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम नगर जिल्ह्यामध्ये आम्ही हे सर्व महिला असेल, मुली असेल आणि ज्येष्ठ नागरिक असेल यांना एक प्रायोगिक तत्वावर सावेडी उपनगरामध्ये सर्व महिलांना आणि ज्या बाहेरगावच्या मुली आहेत ज्या नगर शहरामध्ये शिक्षणासाठी राहतात सर्वांना ॲप मोफत देत आहोत.
तुम्ही याच्यावर कॉन्सन्ट्रेट करा की हे जे ॲप आहे हे तुम्हाला वापरायचं, ते कसं वापरायचं त्याचं आपल्याला उलट
हे ॲप मोफत देण्यामागची संकल्पना इतकीच आहे की मुलींना घरचे इथं शिक्षणासाठी ठेवतात, कधी कधी महिला एकट्या जातात, तर त्यावेळेस ज्यावेळेस संकट येईल त्यावेळेस संकटाच्या माध्यमातून हे ॲपचा त्यांना उपयोग होणार आहे. ॲप अतिशय उत्कृष्ट आहे, त्याचे डेमो देखील आत्ताच आम्ही दाखवलेला आहे. हा लाडकी बहीण ही सुरक्षित बहीण करण्याची जबाबदारी आमची सर्वांची आहे व त्याच माध्यमातून आम्ही हे पहिलं पाऊल टाकलेलं आहे. जर जनजागृती करून महिला भगिनींनी सर्वांनी ॲप डाउनलोड केलं तर निश्चितपणे याचा उपयोग होणार आहे.
ते सर्व परमिशन जे आहेत ते
आम्ही जसं शिक्षणासाठी बाहेर राहतो, आमच्या घरच्यांना सर्वांना काळजी असते आमची, तर ह्या ॲपमुळे नक्कीच आम्ही सुरक्षित आम्हाला वाटेल, आम्ही नक्कीच ह्याचा उपयोग करू.
सध्या
जसं की सर आत्ताच बोलले, महाराष्ट्राची लाडकी बहीण ही सुरक्षित बहीण ही होईल, या ॲपच्या सहाय्याने नक्कीच होईल.
हां, त्याच्यानंतर त्यांना इमर्जन्सी मेसेज किंवा लोकेशन आलं ना, मग त्यांना प्रॉब्लेम नाही की हे काय नाही काय.
असं महिलांच्या मुलींच्या सुरक्षिततेसाठी खूपच छान ॲप असं आहे, नक्कीच आम्ही वापरू.
त्याच्यानंतर जे आपण इमर्जन्सीमध्ये
अभिनव IT solutions Pune आणि नगरची साई टेक्नो सर्व्हिसेस या दोन्ही कंपन्यांनी मिळून वारे साहेबांच्या सूचनानुसार हे ॲप्लिकेशन डेव्हलप केलं होतं.
जर तुमचा DND मोडला असेल किंवा सायलेंट असेल मोबाईल तरी आपला सायरन वाजणार.
या ॲप्लिकेशनचा वापर करताना घरातल्या
म्हणजे तुमचा फोन सायलेंट असला तरी वाजणार.
इमर्जन्सी वापरायला बाकी काही features आहेत, पण तुम्ही जेव्हा हे वापरायला सुरुवात कराल त्यातले बहुतांश फीचर्स हे फ्री आहेत सुरक्षेसाठी आणि त्याच्यात मेन म्हणजे तुम्हाला मोबाईल सिक्युरिटी आहे, तो तुमचं पर्सनल मोबाईल सिक्युरिटी आहे, म्हणजे तुमचं तुम्ही कुठल्या विराट रस्त्याने चालला आणि तुमचा अपघात झाला, तरी सुद्धा तुम्हाला त्याच ॲपवर पोलीसला कॉल करण्यात तू कुठल्या ठिकाणी तुझी अडचण आली हे त्यांना कळणार.
जवळच्या 4 emergency contact number mobile app install करताना आपल्याला फक्त टाकायचे आहेत. ज्यावेळेस एखादी मुलगी, महिला संकटात वाटेल, तिला वाटेल की आपण संकटात आहोत किंवा तिला मदतीची गरज आहे, अशा वेळेस तिने व्हॉल्यूम बटन 4 वेळा दाबल्यास किंवा आपल्या ॲप्लिकेशनमधील SOS button दाबलं तर घरातल्या किंवा तिने जे इमर्जन्सी कॉन्टॅक्ट सेव्ह केलेले आहेत त्या 4 लोकांना इमिजिएट मेसेज जाणार आहे, तिचं लाईव्ह लोकेशन जाणार आहे आणि ते 1 तास तो लाईव्ह लोकेशन आपल्याला ट्रॅक पण करता येणार आहे.
त्या लोकेशनवरून ते तुझं लोकेशन ट्रॅक करून तुझ्यापर्यंत ती मदत कोणत्याही मार्गाने तुला पोहोचवता येईल.
त्याचबरोबर तिच्या मोबाईलमधून आपोआप सायरन वाजायला सुरुवात होणार आहे, त्यामुळे समोरची व्यक्ती गोंधळात पडू शकते.
त्याच्यानंतर ते नंबर एकदा तुम्ही टाकले तरी तुला असं वाटतं की तू रिक्षावाला आहे, तू बाहेरगावची असेल, पण मुलांचं घे किंवा मॅडमचं घे किंवा तो नंबर
त्यानंतर फोटोही जर फोन हिसकावला गेला आणि त्याचं अनलॉक करायचा प्रयत्न केला तर त्या समोरच्या व्यक्तीचा फोटोही त्या ठिकाणी निघणार आहे. त्याबरोबर आजूबाजूच्या परिस्थितीचा एकाच वेळेस फ्रंट आणि बॅक कॅमेरामधून व्हिडिओ रेकॉर्डिंग अर्धा मिनिटाचं आपल्याला प्राप्त होणार आहे.
4 नंबर आपल्याला त्याच्यात टाक.
एकंदरीत महिला सुरक्षित राहण्यासाठी जे जे काही करणं आवश्यक होतं त्या मॅक्झिमम गोष्टी या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये आहेत.
6 महिन्यापासून चर्चा चालू होती. अगोदर आम्ही एक फेस ॲप डेव्हलपमधून इथं मुलगी जर हॉस्टेलच्या अधीन झाली.
त्यांना लगेच ते फेस ॲप तिथं फोटो स्कॅन होऊन पालकांना मेसेज जात होता. परंतु ज्यावेळेस हॉस्टेलच्या बाहेर आपण तुमच्या सर्वांसाठी हे ॲप डेव्हलप केलेलं आहे. हे ॲपच्या डेव्हलप करण्यामागचं कारण आहे की महाराष्ट्र शासनानं सर्वांना आता लाडकी बहीण योजना दिलेली, टेक्नॉलॉजी, नवीन टेक्नॉलॉजी वापरून कशा पद्धतीने आपल्या महिला भगिनी असतील किंवा अनेक ज्येष्ठ नागरिक.
ती मुलगी.
कॉन्टॅक्टमध्ये ॲड केलेलं आहे. ठीक आहे. हां, त्याच्यानंतर हे डॅशबोर्ड आहे. इथं निडली एस बटन आहे. जेव्हा पण इमर्जन्सी काळामध्ये तुम्ही असणार, अडचणी असणार, तेव्हा या बटनवर क्लिक करायचं. ओके केलं की ते चार व्यक्ती आहेत. सुरुवातीला आपल्याला परमिशन ऑन करावं लागते फक्त लोकेशन.